आज मालवण नगरपालिकेमधील गेले वर्षानुवर्ष माझे असणारे त्या भागातील मैत्रीपूर्ण संबंध आणि या संबंधांमुळे आणि आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचं नेतृत्व, आदरणीय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांचं नेतृत्व आणि कोकणामध्ये रत्नागिरी सिंधुदुर्ग या लोकसभा मतदारसंघातील लोकप्रिय असे खासदार आदरणीय नारायण राणेसाहेब, आदरणीय पालकमंत्री नितेश राणेजी आणि सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय आमचे मित्र आदरणीय प्रभाकर सावंतजी या सर्वांच्या नेतृत्वामध्ये आज मालवण नगरपालिकेमधील मंदार केणी असेल, यतीन खोत असेल, भाई कासवकर असतील, त्यांचे बंधू मुंबईमधील अशोक कासवकर असतील, ही सर्व मंडळी आणि त्यांच्याबरोबर असणारे सर्व शाखा प्रमुख आणि सर्व पदाधिकाऱ्यांनी ज्या विश्वासाने सिंधुदुर्ग जिल्हा आणि मालवण तालुका या तालुक्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केला आहे. मी आपणा सर्वांना आश्वासित करतो की आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वात आम्ही सर्वजण तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू आणि तुमची जी विकासात्मक कामं ही योजली आहेत तुमच्या भागातील प्रभागातील नागरिकांसाठी ती पूर्ण करण्यासाठी आम्ही सर्वजण कटिबद्ध राहू. पूर्ण विश्वासाने ज्या आपण पक्षामध्ये प्रवेश केला आहे त्या विश्वासाला आम्ही कुठेही तडा जाऊ देणार नाही हे विश्वासाने आपल्याला सांगतो. पुन्हा एकदा आपलं सर्वांचं भारतीय जनता पार्टी या पक्षामध्ये खूप खूप स्वागत करतो. धन्यवाद.